36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
लोणार पोलीस स्टेशन समोर काटेनगर येथे आज सकाळी 7 वाजता 11 केव्हीचे प्रवाह तार तुटून जमिनीवर आग लागली अशी माहिती कळताच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाळ बच्छिरे, शहर प्रमुख गजानन जाधव यांनी घटनास्थळी धाव घेतली. महावितरण कंपनीच्या अभियंत्यांना घटनास्थळी बोलावलं आणि त्यांना विचारणा केली. लोणार शहरातील महावितरण कंपनीने मुख्य वीज वाहिनी 11 केव्ही प्रवाहामध्ये LT लाईनसाठी वापरला जाणारा 10 mmचा तार का वापरण्यात आला आहे? वीज प्रवाहाचे लटकलेली तार झाडांना दोरीने का बांधण्यात आलेली आहे? 11 केव्हीच्या तारेच्या वरून वडाच्या झाडाच्या फांद्या जशाच्या तशा आहेत, याची देखभाल कोणी करावी असे प्रश्न विचारले असता महावितरणचे अभियंता यांना कोणतंही उत्तर देता आलं नाहीये. लोणार पोलीस स्टेशन समोरील काटेनगर इथे यापूर्वीही हीच विजेची तार तुटून दोन घटना घडल्या होत्या आणि दोन माणसांना आपले जीव गमवावे लागले होते. असं सांगून देखील महावितरण कंपनी कुंभकर्णाच्या झोपेत आहे, तिला जाग येत नाही. आज काटेनगरमध्ये पुन्हा अशीच घटना घडली आहे. 11 केव्हीचा प्रवाहमधला एक तार तुटून श्री श्रीकांत तेजराव मादनकर यांच्या आईच्या अंगावर पडली आणि जमिनीवर आग लागली. त्याचबरोबर येथे लहान मुलं खेळत होती. नशिबानं इथे कोणतीही जीवितहानी झाली नाहीये व दुर्घटना टळली आहे, अन्यथा या महावितरण कंपनीने आज पुन्हा काही बळी घेतले असते. महावितरण कंपनी ही स्वायत्त आहे, ती शासनाची नाही. तेथील कर्मचारी हे खाजगी आहेत, ते शासकीय कर्मचारी नाहीत. परंतु जेव्हा या कंपनीवर काही आक्षेप येतो तेव्हा ही कंपनी आम्ही शासकीय आहोत असं भासवण्याचे प्रयत्न करते आणि पोलीस प्रशासन त्यांना कुठल्याही प्रकारचा अभ्यास न करता समर्थन देतात, हे चूक आहे. या 11 केव्हीच्या 10 mmच्या तारेवर लोणार शहराचे 70% वीज जोडणे आहेत. लोणारचा पाणी पुरवठा, सरकारी दवाखाना, पोलीस स्टेशन आणि 10 ते 12 वॉर्ड या प्रवाहावर आहेत आणि सदरील वीज प्रवाह हा रहिवाशी कॉलनीमधून घरांच्या वरून गेलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाळ बच्छिरे, शहर प्रमुख गजानन जाधव यांनी महावितरण कंपनीला दोन वेळा सदरील वीज प्रवाह याचा मार्ग बदलून रहिवाशी कॉलनीमधून हा वीज प्रवाह काढून रस्त्याच्या कडेने जोडण्यात यावा यासाठी निवेदन दिलं, परंतु अद्यापही त्यावर कार्यवाही झाली नाही. म्हणून आज महावितरणाला इशारा दिला आहे की यानंतर पुढील 3 दिवसामध्ये सदरील हाय पॉवर 11 kV वीज प्रवाह या रहिवाशी कॉलनीमधून काढून मुख्य रस्त्याच्या बाजूने जर घेतला नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जन आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा महावितरण कंपनीच्या अभियंत्यास दिलाय. यावेळी माजी मंत्री सुबोध सावली यांचे सुपुत्र शैलेश सावजी यांनी सुद्धा मुख्य अभियंता यांना भ्रमणध्वनीवरून संपर्क साधून सदरील समस्या दूर करण्याची विनंती केली आहे. याप्रसंगी नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष भूषण मापारी, माजी नगरसेवक शिंदे उपस्थित होते.
वायर अशी होते ना बरं मग इथे पडा, इथे पडा.
हां.
आणि आज मग पोरांना मध्ये याच्यातून ओढ खाली.
हां.
हे वार मग अंगावर पडतं इथं.
हां.
इथे पडतं मग आपल्यावर ठीक आहे ना. तुम्ही काय काळजी घेण्याची आली आम्ही घर मरा आम्ही बरं वाले पडानी साहेब माझ्या बद्दल घर लेकर बाई मेले आमचे आमचे. माझे लेकर झोपायचे पोरगं बापा लागलं डट लागलं बाप पोटी झालं बाप लेकर.
झोपेल होते म्हणून बरं झालं ते.
बरं लेकर झोपायचे पलंगावर.
हां.
आणि हे वायर बरं इथं पडलं नाही वायर एका ते पडा झालं मध्ये घर असते माझे लेकर पहिले असते बापले.
अर्धा तास चाललंय.
आलं चालय 10 मिनिटं लाईन बनली हो तरी बस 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 उघडा पडायला अंगावर एवढा जाळ
फोन लावायला 10 मिनिटामध्ये.
MSCB साहेब लोक तुम्ही सांगितलं होतं का पहिले?
नेहमी नेहमी आता.
महावितरण कंपनी ही अत्यंत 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 निर्दयी कंपनी आहे. या महावितरण कंपनी फक्त पैसा वसुलीसाठी लोकांचे मीटर कट करतात. एक महिना बिल नाही भरलं त्याचा लाईट कट करतात, परंतु सर्व्हिस ही देत नाही. हा वायर बघा, हा 11 केव्हीचा वायर आहे. हा केबल जेव्हा की याची थिकनेस बघा, 11 केव्हीला किमान 0.75 इंचीचा केबल लागतो आणि हा 1 म्हणजे अर्ध्या सेंटीमीटरचा केबल आहे. हा 11 केव्हीसाठी वापरलेला आहे यांनी. हा म्हणजे लुटण्याचं काम हे महावितरण कंपनी करते. आज ही आमची आई ही इथे चूल पेटवत होती आणि हा वायर खाली पडला. हिचा स्पर्श झाला असता, या रेलिंगला स्पर्श झाला असता, हे लेकरं इथं खेळत होते, 10-12 लोकांचा मृत्यू झाला असता, याला जबाबदार कोण होतं? इथे याच्या अगोदर दोन, एक समाधान नावाचा आणि एक बल्लू अण्णा, हे दोन व्यक्ती याच लाईनमुळे मेलेले आहेत. याला जबाबदार महावितरण कंपनी आहे. आणि लोकांना धाक देतात की ही सरकारी कंपनी आहे. सरकारी नाही, प्रायव्हेट कंपनी आहे ही. ही शासकीय कंपनी नाही महावितरण. पहिले जी होती MSEB, Maharashtra state electric board, ते महावितरणला वर्ग करून टाकलेली आहे. प्रायव्हेट कंपनी आहे, तिने सर्व्हिस चांगली द्यायला पाहिजे. आम्ही त्यांना 24 तासाचा अल्टिमेटम दिलेलं आहे. 24 तासात हा खंबा एक पोल वाढवावा लागतो. हा खंबा पलीकून टाका आणि लाईन तिकून बाजूने या निवासी याच्यातून. आणि हे बघा ना, 18 फूट सुद्धा याची हाईट नाहीये.
माग 7-7 फुटाची आमच्या घरावर 7-7 फुटाची लाईन अशी जाईल.
जमिनीपासून 18 फूट सुद्धा नाही. नियम असा आहे, 30 फुटाच्या वर हा 11 केव्हीची high power line, high tension line जायला पाहिजे. परंतु आणि तिथे बघा, त्या झाडाची फांदी या लाईनला लागलेली आहे. 11 केव्हीच्या लाईनला या झाडाची फांदी लागलेली आहे. याकडे दुर्लक्ष करतात आणि याच्यामुळे दोन तर बळी घेतलेले आहेत या महावितरण कंपनीनं, दोन बळी घेतलेत. यानंतर आता महावितरण कंपनी जोपर्यंत ही लाईट शिफ्ट करत नाही तोपर्यंत हा वायर जोडू देणार नाही, म्हणजे नाही म्हणजे नाही.
आणि सर्व महिला आणि सगळे पुरुष जे जीव मुठीत घेऊन इथं जगत आहेत, या एवढी 11 केवीची लाईन ही हिच्यातून कशी जाते? स्वतःच्या फायद्यासाठी ही कंपनी निव्वळ फायद्यासाठी लोकांच्या जीवांशी खेळते.
मग हे बदल उठले
हा? आणि काय म्हणले तुम्ही? त्या साईडला बघा, या साईडला बघा, याचे तार जे आहेत लटकलेले ते फांद्यांना ओढून बांधलेले आहेत. ही
9 महीने 7 महीने हो गए उसको प्रस्ताव दे के, उसने कुछ करा नहीं अभी तक.
यासाठी आम्ही अनेक वेळा आंदोलनं केली, त्याला निवेदनं दिली की ही लाईन शिफ्ट करा, शिफ्ट करा, तर त्यांचा दिरंगाईपणा ते सुद्धा ही महावितरण कंपनी फक्त फायदा बघते, आर्थिक फायदा बघते, लोकांच्या जीवाशी त्यांना काही घेत नाही. हा कोळीवाडा पोलीस स्टेशनच्या समोरील कोळीवाडा, काटेनगर हा परिसर आहे. मी डॉक्टर गोपाल बशिरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा जिल्हा संघटक. जय महाराष्ट्र.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.